पॅसेज आहे, त्याच्यामध्ये छोटासा बेसिंग बसवला आहे आणि त्याचबरोबर इथे हा. नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि आज आहे माझ्याकडे गणेश पूजा. तर आज नवीन घराची गणेश पूजन आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझं कसं घर आहे, कशा पद्धतीने बांधलेलं आहे, तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सर्व पाहायला मिळेल. तर ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका. आतमध्ये जाऊया, कशा पद्धतीने आहे माझं घर. तर हा आहे गाळा. जो गाळा म्हटला तर आपण जो भाड्याने दुकानासाठी दिला जातो ते इथे मी बांधकाम केलेलं आहे. एखादं भाड्याशी देण्यासाठी बनवून ठेवलेलं आहे. दुकान, ऑफिस काहीही याच्यामध्ये होऊ शकते, कारण खूप मोठं आहे. दोन रूम आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे हा जो बसलेला आहोत हा समोरचा भाग आणि अजून पाठीमागे आतमध्ये तुम्हाला आता मी दाखवते. तर अशा पद्धतीने दोन आहेत. इथे फॅन वगैरे सर्व लावून दिलेला आहे, कारण की येणारा जो कस्टमर असेल त्याला कोणत्या प्रकारचा त्रास न होता त्यांनी फॅन वगैरे मी लावून दिले त्यासाठी. तर इथे पहा, समोरचा भाग होता आणि हा बाहेर. जर एखादं आपण दुकान टाकलं तर आतल्या बाजूला माल आपण ठेवू शकू आणि समोर दुकानाचं सगळं सामान राहील, अशा पद्धतीने. तर हा आहे आमचा जाण्याचा पॅसेज, जो वरती आपण जाऊ शकतो पायऱ्याने. तिथे आहे साईडला गाळा होता. तर अजून थोडं काम राहिलेलं आहे. इकडे सुद्धा बाथरूमची सोय केलेली आहे गाळ्यांसाठी आणि इकडनं जायचं आहे वरती आपण. तर हा मधला पॅसेज आहे आणि त्याचबरोबर आत्ता आपल्या ह्या रूममध्ये होणार आहे एंट्री, जिथे आम्हाला हा एक रूम आहे जो हॉल पण म्हणता येईल, कारण की 1 RK असं रूमचं हे म्हणजे तयार केलेले आहेत आम्ही. इकडनं व्ह्यू छान दिसतो. इथे जेवणाची तयारी करून ठेवलेली आहे. इथे पहा, हा हॉल आहे आणि ही छोटीशी गॅलरी. आणि इकडे अशी स्टाईल्स लावली आहे. त्याच्यानंतर आता आपण हॉलमधनं जाऊया किचनमध्ये. छोटासा अगदी किचन आहे पण छान आहे. हा आहे आमचा किचन. किचनमध्ये अशा प्रकारची व्हाईट कलरची स्टाईल्स आम्ही लावलेले आहेत, ज्यामध्ये कॉफीचं वगैरे किचनचं वगैरे असं डिझाईन आहेत. हे पहा अशा पद्धतीचं. आणि हा केलेला आहे ओटा, छोटासा बेसिंग.
आणि इकडे छोटासा बेस जो पॅसेज आहे त्याच्यामध्ये छोटासा बेसिंग बसवला आहे आणि त्याचबरोबर इथे हा केलेला आहे बाथरूम तयार, वेस्टर्न बाथरूम केलेला आहे. आणि ही अशी स्टाईल्स लावलेली आहे, कारण हे फक्त पाऊण गुंठ्यामध्येच आम्ही हे घेतलेली जागा होती, त्याच्यामध्ये आम्ही बांधलेलं आहे हे. आता इथे आपलं हे एक झालं, त्यानंतर आपण अजून वरती जाऊया.
हॅलो.
इथे वरती आल्यानंतर
पाणी नेण्यासाठी वगैरे. तसंच या. इथे समोर उंच थोडीशी
हे इथनं आता परत आपण अशाच दुसऱ्या रूममध्ये जात आहोत. हा दुसरा फ्लोअर आहे. इथे सुद्धा सेम आहे, फक्त गॅलरी जी आहे ती थोडी मोठी आहे. आणि इथून जो व्ह्यू पाहायला मिळेल ते अगदी मस्त असं व्ह्यू आहे. हे पहा, आणि बाहेर अशा प्रकारची स्टाईल्स लावलेत आम्ही विंडोला सुद्धा, म्हणजे पावसामुळे खराब नको व्हायला म्हणून. आणि त्याचप्रमाणे हा हॉल दोन्हीही हॉल सेमच आहेत, काहीही फरक नाही आहे. आणि हा आहे किचन. किचनसुद्धा अगदी सेम आहे, काहीही फरक केलेला नाही आहे. तिकडे आहे वॉशरूम, टॉयलेट वेस्टर्नमध्ये आणि इकडे छोटासा बेसिंग. त्याचप्रमाणे इकडे सगळीकडे स्टाईल्स लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने बांधकाम झालेलं आहे आणि छान असं तयार झालेलं आहे आमचं घर, जे रेंटवरती द्यायचं आहे, कारण पेणमध्येच आम्ही राहतो, इकडे राहायला नाही येणार आहे. गेल्यानंतर आहे आमचा टेरेस. टेरेससुद्धा मस्तपैकी आहे, खूप छान आहे. हा आहे टेरेस.
चांगले
इथे खूप सारं असं वारा मस्त येते वरती. आणि आहे हा नवीन बांधलेला घर, जो स्वप्नातला होता. त्याला खूप वर्ष लागले, कारण लॉकडाऊनमध्ये ही जागा घेतली होती लॉकडाऊनच्या अगोदर, आणि बांधकाम व्हायला साधारणतः 3 वर्ष लागले. तर असं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला आमचा हा नवीन घर किंवा हे जे नवीन वास्तू आहे ती? गणेशपूजन झालेलं आहे, कारण घरातल्या घरातच वास्तुशांती गणेशपूजन केलेलं आहे. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग किंवा आमचा घर. धन्यवाद हा पाहिल्याबद्दल तुम्ही ब्लॉग.
हा ब्लॉग आजचा तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त नक्की शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा. चल, अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये भेटूया, फॅमिली फंक्शनमध्ये किंवा घरातल्या कोणत्या तरी अशाच एखादा ब्लॉग घेऊन.